साला चायची तलप लागली, सुनबाई बनवून देईन की नाही काय माहिती. थोडं नाटक करतो काहीतरी, काय करू गड्या. आयडिया.
You very chalak, bro.
Hello Patil, कुठे आहेत?
बहुत चालाक.
बसलोय जरा घरी, भेटायचं मन होतं जरा, येता का घरी? काय? अरे ठीक आहे. साले पाटील पण बाहेर आहेत, तर कसं तिला कसं सांगू चाय बनवायचं? दुसरी काहीतरी टेक्निक यूज करावं लागेल मला. सुनबाई, तुझं डोकं राहिलं का?
हो, राहिलं ना माझं डोकं.
इथं डोकं पण राहिलं आता, हिला चहा कसं सांगू?
काय काम होतं का?
काय नाही, चहा वगैरे पेत जा, डोकं दुखलं की.
मला नको चाय.
पेत जा, डॉक्टरनी सांगितलंय.
नाही, चाय नको सारखं सारखं चाय.
मी मदत करू का तुला काही?
नको, चाय नको सारखं सारखं. कितीही नाटकं केले तरी मी काही चहा बनवणार नाही. आता फक्त 5च मिनिटापूर्वी चहा पिलाय तरी मला कारण सांगून चाय बनवायला होता काय? लावा तुमची शक्कल, मी चाय बनवणारच नाही आज. कोणी बी आले तरी आज चाय देणारच नाही पाहुण्यांना पण. आज पाण्यावरच पाठवून वापस. आज काय सासऱ्याचं चालू देणार नाही मी. मला काय मोल करेन समजलं काय? उठलं की चाय बनव, उठलं की चाय बनव. म्हणे डॉक्टरने सांगितले चाय प्या.
बघा मित्रांनो, हिला मी चाय बनवायला सांगितली, खूप काही कारणं सांगितले, पण तिने नाही बनवून दिला. तुम्हीच सांगा आता कसं मी कोणता प्लॅन सांगू तिला, कोणत्या प्लॅनमध्ये चाय बनवायचं आता ट्राय करू. कमेंटमध्ये सांगा तुम्ही.
चला भेटू.